प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
स्वच्छता पंधरवडा निमित्ताने येवले शहरातील शाह कॉलनी भागात पालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांनी स्वच्छता मोहीम राबवली. राज्यासह येवला नगरपालिकेच्या वतीने शहरात स्वच्छ सर्वेक्षण 2025 व स्वच्छ भारत अभियान अंतर्गत 16 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत मुख्य अधिकारी तुषार आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता पंधरवडा आयोजित केला आहे. या अंतर्गत आज शहरातील शहा कॉलनी येथे स्वच्छता मोहीम राबवली. या मोहिमेत स्वच्छता निरीक्षक माजी नगरसेवक निसार शेख, दत्ताभाऊ निकम, श्रीकांत खंदारे, ब्रँड अँबॅसिडर संतोष राऊळ, पर्यावरण दूत नवनाथ पोळ, स्वच्छता दूत आदींसह सामाजिक कार्यकर्ते व नागरिक यांनी सहभाग नोंदवला. न्यूज loktantra 18साठी हुसेन शेख, येवला.
नमस्कार. आज येवला नगर परिषद मार्फत स्वच्छता पंधरवाडा अंतर्गत 16 सप्टेंबरपासून जो आपला स्वच्छता पंधरवाडा चालू झाला आहे, त्याच्यात विविध भागांमध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. आज आपण शादी हॉल सिनेमॅक्स रस्त्यापासून ते शादी हॉल आणि पूर्ण आंबेशाह कॉलनी येथे स्वच्छता सफाई करण्यात आली आहे. तेथील नागरिकांचा तसेच स्वच्छता कर्मचारी तसेच नगरसेवकांचा सगळ्यांच्या सहभागाने आपण येवला नगर परिषदमार्फत स्वच्छता ही सेवा हा पंधरवाड्याचा आजच्या दिवसाचं काम पूर्ण केलेले आहे. तसेच उद्या आपण प्रशासकीय संकुल येथे करणार आहोत. काल आपण गणेश कुंड येथे स्वच्छता ही मोहीम राबवली आहे. अशा 2 ऑक्टोबरपर्यंत पूर्ण नगर परिषदमार्फत विविध ठिकाणी स्वच्छता करण्यात येणार आहे. तरी मी येवला शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करेल की आपण उघड्यावर कचरा न टाकता घंटागाडीतच कचरा टाकावा आणि स्वच्छता पंधरवाडा साजरा करण्याची वेळ न येऊ देता रोजच आपला स्वच्छता ही सेवा हा उपक्रम चालू असेल. तरी आज मी सगळ्यांना याद्वारे हेच आवाहन करेल की आपण ओला सुका कचरा वेगळा द्या आणि रस्त्यावर कचरा टाकू नका. धन्यवाद.
येवला नगरपालिकेतर्फे 2 ऑक्टोबरपर्यंत येवला स्वच्छता मोहीम ही राबवण्यात आलेली आहे. कालपासून लक्कडकोट भागात सर्व येवला कर्मचारी हे साफसफाईला माझ्या उपस्थितीत आम्ही आवर्जून हजर होतो. आज आंबेशा कॉलनी येथे साफसफाई मोहीम चालू झाली आहे. तरी 2 ऑक्टोबरपर्यंत येवला नगरपालिकेचं ध्येय आहे का पूर्ण येवला स्वच्छ करण्याचं नगरपालिकेचं हेतू आहे. तरी येवला नगरपालिकेसाठी नगरपालिकेला या नागरिकांनी उत्स्फूर्त साथ देऊन त्यांना सहकार्य करावे.